हाय, नमस्कार, कशा आहात तुम्ही?
चला आता मी घेत आहे चहा.
बरे आहात ना? बरेच राहा. श्री स्वामी समर्थ.
या तुम्ही पण चहा घ्यायला सकाळी सकाळी.
स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर चला, आता व्हिडिओची सुरुवात झालेली आहे सकाळी सकाळी.
आणि ते बघा तिकडे चाय टोस्ट खाणं चालू आहे आणि मी तर नाही खात आहे कारण माझा उपवास आहे.
या तुम्ही पण चहा घ्यायला. मी तर चहा घेत आहे. आज आहे गुरुवार, तर माझे मिस्टर पण चाय आणि तोच खात आहे.
सकाळी सकाळी पाहिजे चहा आणि टोस्ट.
तर या तुम्ही पण चाय आणि तोच खायला. आणि आता करत आहे व्हिडिओची सुरुवात. आणि व्हिडिओची सुरुवात झाल्यानंतर तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातल्या दुसऱ्या गुरुवारच्या हार्दिक शुभेच्छा.
या तुम्ही पण चहा घ्यायला.
आणि आता माझे कामं वगैरे पूर्ण आवरून गेलेले आहे. कामं वगैरे मी आवरून घेतले पटापट. आणि आता आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता करावं लागते पूजा. पूजा करायची आहे. तर मी पूर्ण भांडे वगैरे घासून घेतलेले आहे देवाचे, कारण पहिल्या गुरुवारची मी पूजा केलीच नव्हती. तर चला म्हटलं आता दुसऱ्या गुरुवारपासून पूजा सुरू झाली माझी. तर हरवर्षीच करते मी मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार आणि तुम्ही पण करतच असाल. तर मी पूर्ण देवाचे भांडे वगैरे काढून स्वच्छ पूर्ण घासून घेतलेले होते, कारण मी 8 दिवसापासून भांडे वगैरे घासलेही नव्हते आणि पूर्ण स्वच्छ करून घेतले. आणि मला नरड्यामध्ये खूप खरखर खरखर वाटत होतं, माहीत नाही ताप वगैरे येते की काय, मला असं तब्येत थोडीशी हेच वाटत होती मला त्याच्यामुळे. तर चला मग आता मी भांडे वगैरे देवाचे घासून पूर्ण पूजेचं सामान वगैरे तयार करूनच ठेवलेलं होतं, आणलेलं होतं. आणि एकाच दिवशी पूर्ण देवाची साफसफाई करणं म्हणजे खूप वेळ लागते, पण कसं स्वच्छ पूर्ण केल्याशिवाय आपल्याला पण चांगलं वाटत नाही. आणि आता तर गुरुवारच होता मार्गशीर्ष महिन्यातला, त्याच्यामुळे तर म्हणजे पूर्ण साफ करायचंच होतं. तर आता मग मी ते याची पूजा वगैरे सकाळीच करून घेतली होती छान. रात्रीच मस्त फुलं आणले होते विकत आणि फुलं आणल्यानंतर मी रात्रीचेच हार करून घेतलेले होते. आणि सकाळी मग देवाला म्हणजे फोटोला हार वगैरे वाहून दिला होता गजानन महाराजांच्या, कारण हर गुरुवारी आम्ही हार वगैरे गजानन महाराजांना म्हणजे करतेच, हार आणतेच हर गुरुवारी. तर ते स्वच्छ मी पूर्ण फांद्या वगैरे झाडांच्या आणलेल्या होत्या पूजेसाठी, त्या स्वच्छ करून घेतल्या, पूर्ण पाण्याने धुवून टाकल्या छान. आणि धुतल्यानंतर पूर्ण वस्तू म्हणजे पूजेचं साहित्य पूर्ण काढूनच ठेवलेलं होतं. आणि घरची पूजा वगैरे पहिले करून घेतली मी, कारण मार्गशीर्ष महिन्यातली पूजा म्हणजे आपल्याला पूजा करायला थोडा वेळच लागतो. तर त्याच्यामुळे मी पहिले घरची पूजा करून घेतली, गजानन महाराजाची वगैरे पूर्ण पूजा करून मग बघू शकता घरची पूजा माझी झालेलीच आहे. आणि आता मांडायची आहे मला पूजा. तर साहित्य पूर्ण गोळा केलं म्हणजे कसं आपल्याला पटापट म्हणजे पूजा मांडायला बरं होते, म्हणून पूर्ण साहित्य मी खाली काढून ठेवलेलं. आणि आता मांडत आहे पूजा. आणि चौरंग जो आहे तोच होता. हे मंदिर दिसते ना, मंदिराखाली एक मोठा चौरंग ठेवलेला आहे मी, त्याच्यामुळे माझ्याकडे मग आता तो छोटाच होता तर त्याच्यावरच पूजा मांडली मी. कारण म्हटलं मंदिर उचलून एवढी मोठी पूजा म्हणजे मंदिर उचला, एवढा मोठा चौरंग काढा, आणि तो चौरंग खूप भारी आहे, कारण तो बनवून घेतलेला चौरंग होता, म्हणून मी जास्त वापरत नव्हती, तर मंदिराखाली ठेवून दिला मी, कारण मंदिर छान मग उंच वगैरे दिसतात म्हणून नाही का. तर त्याच्यामुळे तर मग हा छोटा होता तर मी हा छोट्याच याच्यावर मांडली मग पूजा. आणि अशी पूजा मांडते पूर्ण म्हणजे काढून बघू शकता. आता मी तुम्हाला मोबाईलने जवळूनच दाखवते कसं करते ते. असं काढून घेते फूल वगैरे असं छान आणि त्याच्यावर मस्त म्हणजे कळस मांडते. आणि तुम्ही कशी पूजा करता तर नक्की कमेंट करून सांगा. तर अशी पूजा म्हणजे मी पहिलेपासून अशीच करते, आता तुम्ही कशी करता ते सांगाच. आणि मला तरी असं वाटतं की ह्या पूजेमध्ये कोणाकडे काही फरक नसेलच, पूजा सारखीच असेल. मी अशीच मांडते पूजा. आणि मला ते मुकुट वगैरे जे होतं ते माझ्याकडे नव्हतं, कारण मी घेतलेलं नाही आहे. कारण आता पहिले एवढं निघालेलंच नव्हतं मुकुट हे ते लावणं. आता जसजसं म्हणजे वर्ष वाढत जाते तसतसे एक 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 प्रथा म्हणजे वाढत जाते, तशासारखं पहिलेपासूनच मी अशीच पूजा मांडते, मुकुट वगैरे नाही लावत. पण मलाही असं वाटते की मी मुकुट घेतलं पाहिजे, कारण की कळसाला म्हणजे मुकुट वगैरे लावलं ना तर खूप छान दिसते, देवीचं रूप दिसते मस्त. आणि असं कसं आपण घट पण आता नेहमी कशी अशीच पूजा मांडत होतो ना आपण, तर त्याच्यामुळे मी आता मग तशीच मांडेल. मांडली पूजा मी यावर्षी काही मुकुट घेतलेलं नाही आहे. तर असंच मांडते. बघू शकता कळस पूर्ण तयार झालेला आहे आणि आता करते पूजेला सुरुवात. आणि महालक्ष्मी तर मी ठेवतेच, दिवाळीच्या वेळेस आणलेलीच महालक्ष्मी आहे ते मूर्त तर ठेवले. आणि हे दोन पानं जे आहे मी स्वतः घरी जो वेल लावलेला आहे, ऑइलच्या डब्यामध्येच लावलेला आहे, तो तेलाचा डब्बा माझ्याकडे होता त्याच्यामध्येच तो वेल लावलेला आहे आणि इतका सुंदर झाला तो वेल. नंतर वेल असून म्हणजे कुठे आता पानं नाही आणले खायचे, तर घरच्याच वेलाचे तोडले आणि ठेवले इड्यासाठी पानं. तर झाली माझी पूजा वगैरे मांडून, तर बघू शकता. आणि अशीच मांडते मी पूजा. आणि पूजा छान मांडली का नक्की कमेंट करून सांगा. आणि पूर्ण दिवस पूर्ण कामातच गेला त्या दिवशी, कारण पूजा मांडणं आणि घरची पूजा आणि हे देवाचे भांडे वगैरे घासणं, पूर्ण म्हणजे पूर्ण दिवसच गेला. आणि उपवासाच्या दिवशी पूर्ण दिवसही गेला तर काही म्हणजे असं हे नाही वाटत, चांगलं वाटते उलट. म्हणजे कसं ते म्हणणं आहे ना, वसा घे कामाचा, वसा घे श्रमाचा, कधी रिकामं राहायचं नाही, आळस टाकून कामाला लागायचं. तर ते माझी म्हणजे प्रार्थना सफल झालेली आहे. तर आता पोथी वगैरे वाचून घेतली मी आणि पूर्ण पूजा झाली. आणि बघू शकता तुम्ही कशी वाटली पूजा, नक्की कमेंट करून सांगा. याच्या पहिले पण मी बोललेली आहे हे. तर झालं मग सगळं पूजा वगैरे आणि उपवास वगैरे होता. तर साबुदाणा म्हणजे तिखटाचं वगैरे तर आम्ही म्हणजे या पूजेला मार्गशीर्ष महिन्यात खातच नाही, डेलीचे उपवास जे करते त्याला खाते. तर मी शेंगदाणे भाजलेले होते, मग म्हटलं चला शेंगदाणे असे तर खाऊ शकत नाही, गूळ आणि शेंगदाणे थोडे खाल्ले.
कारण तिखट नाही खात त्याच्यामुळे. तर म्हटलं टाईमपास होऊन जाते, सांबार तोडता तोडता शेंगदाणे तरी चालले जाईल, म्हणून मग मी थोडे भाजले आणि तीन तीन गड्डे आणलेल्या होत्या सांबाराच्या. तर त्याही तोडणं म्हणजे एक टेन्शनचंच काम राहते. हिवाळा म्हणतो आपण, हिवाळ्यात पालेभाज्या वगैरे निघते, पण तोडायचं किती टेन्शन असते, पालेभाज्या तोडायला खूप वेळ लागते. आणि आता चला म्हटलं एवढ्या तीन तीन गड्ड्या आणल्या सांबाराच्या, तर काही ना काही तर त्याचं करावंच लागेल. तर पाहिलं एक तर कोथिंबीर वडी वगैरे असं काहीतरी करावंच लागेल किंवा सांबार वडी. तर ते तर काही बनवलं म्हणजे रेसिपी टाकेलच मी. तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असल्यास, आवडला तरी कमेंट करत जा आणि नाही आवडला तरी कमेंट करत जा, पण कमेंट नक्की करत जा आणि व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा. तर चला, इथेच करते मी व्हिडिओची एंड. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.